नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 2-3 मैदान आहेत, तर आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, आज मोरगावच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका पंचमहिंदकेसरी सर्जा पळाला आहे आणि गटपाससुद्धा झाला आहे. मित्रांनो, झाला आहे का STC लाईव्हचं लाईव्ह प्रक्षेपण मित्रांनो चालत नाही आहे, थोडा मित्रांनो प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे सर्जा नक्की कोणत्या गटात पडला किंवा पायरा कोण ही अपडेट नव्हती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचमहिंदकेसरी सर्जा आणि छत्रपती संभाजीनगरचा हरण्या हा टॉपचा पायरा मित्रांनो आज आपला गट क्रमांक 11मध्ये पळताना दिसला. गाडीवरती स्वतः मित्रांनो पुन्हा एकदा विठ्ठल नाना होते आणि गाडीने मित्रांनो गटपास केला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. हरण्याने सुद्धा मित्रांनो चांगली साथ दिली आहे सर्जाची आणि गाडी सेमी पात्र झाली आहे. मित्रांनो, ह्यापुढे सुद्धा विठ्ठल नाना आपल्या या गाडीवरती बसताना दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला आपल्याला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.